एस एम न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. वडवणी तालुक्यातील खंडोबाची वाडी या ठिकाणी भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. या जयंतीचे आयोजक संपूर्ण खंडोबाची वाडी व राम लखन डोंगरे, आबासाहेब जावळे व त्यांचे सर्व सहकारी यांनी मोठ्या थाटामाटात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीची मिरवणूक काढून साजरी करण्यात आली. यावेळी तेथील महिला मंडळ व विद्यार्थी मोठ्या संख्येने बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आले. या जयंतीला पंचक्रोशीतील व परिसरातील भीमसैनिक व सर्व समाजातील बंधू भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
वडवणी नगरपंचायतचे नगरसेवक तथा बांधकाम सभापती माननीय बाबासाहेबजी वाघमारे, वडवणी पोलीस स्टेशनचे पी आय माननीय शिरसट साहेब, तसेच बिभीषण भाऊ डोंगरे, आबासाहेब जावळे, सचिनजी कसबे, अमोलजी पौळ आणि सर्व जयंती कमिटींना सूचित करण्यात येते की अभिवादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून घ्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हमेशा म्हणायचे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. समाज बांधवांनी नाचून जयंती करण्यापेक्षा वाचून जयंती केली पाहिजे, हेही तेवढंच खरं आहे. परंतु भीम जयंती म्हटलं की हा जसा दिवाळीचा सण आहे असाच सण साजरा करतात, अशीच भीम जयंती साजरी करतात आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. भीम जयंती नाचून साजरी करणार नाहीत असंही अनेक ठिकाणी भीमसैनिक म्हणतात, परंतु आपण तो नाचून जयंती साजरी न केलेली बरी, कारण वाचून केली पाहिजे. सशक्त मस्तक झालं पाहिजे, वाचण्यानं सशक्त मस्तक होतं आणि म्हणून वाचून जयंती साजरी केली पाहिजे. अशाच प्रकारचा जल्लोष आणि उत्साह खंडोबाच्या वाडीतील युवकांमध्ये आहे. त्यांची तळमळ व त्यांचा उत्साह बघून प्रत्येकाला असं वाटतं की आपण ही जयंती साजरी केली पाहिजे, आपण हे बाबासाहेबांचे विचार घेऊन समाजामध्ये जनजागृती केली पाहिजे, बाबासाहेबांच्या विचाराचा समाज निर्माण केला पाहिजे. अशा पद्धतीचं या ठिकाणी निर्णय व त्या खंडोबाच्या वाडीतील युवकांचा जो निर्णय आहे, जयंती साजरी करण्याचा जो उद्देश आहे, हाच खरा उद्देश त्या पाठीमागचा आहे. आणि खंडोबाच्या वाडीतील युवकांनी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये, मोठ्या तयारीने जयंती साजरी केली. आणि ही जयंती साजरी करत असताना महिला मंडळ, पुरुष मंडळ व विद्यार्थ्यांनी बाबासाहेबांना अगदी मनापासून अभिवादन केले, बाबासाहेबांच्या विचाराला अभिवादन केले, बाबासाहेबांच्या चळवळीला अभिवादन केले. बाबासाहेबांनी जे जे सांगितले त्या सर्व गोष्टीचं आम्ही पालन करू असाही संदेश या जयंतीच्या माध्यमातून खंडोबाची वाडी येथील युवकांनी व युवतींनी दिला आहे. त्या ठिकाणी राम लखन डोंगरे, आबासाहेब जावळे आणि इतर सर्व सहकारी त्यांचे, या सर्वांनी मिळून फार मोठा असा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने खूप मोठा बदल घडलेला दिसून येत आहे समाजामध्ये, कारण बाबासाहेबाच्या विचाराचा समाज घडताना दिसत आहे. ही एक आनंदाची गोष्ट आहे. प्रत्येकाने.